हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. घड्याळ दाखवायचं हेच रिझन की मी आज खूप लवकर उठले होते. म्हणजे आत्ता घड्याळात वाजले 6:15, पण मी सकाळी पहाटे 5लाच उठले होते, कारण मला झोपच येत नव्हती. रात्रभर झोपच लागत नव्हती, कारण आनंदही तेवढाच मोठा होता. थंबनेलवरून काय ते तुम्हाला समजलंच असेल. सकाळी उठल्यानंतर जे बाहेरचं वातावरण असतं ना, ते अगदी बघण्यासारखं असतं आणि तेच मी मिस करत होते. म्हणजे मी नेहमी उशिरा उठायचे, पण आता लवकर उठायला सुरुवात केली तर हे सगळं अनुभवता येते. 6:15च्या आधीच माझी आंघोळ वगैरे झालेली होती. मग त्याच्यानंतर मी ब्लॉगिंगला स्टार्ट केलं. तर पहिल्यांदा म्हटलं चहा घेऊयात. अजून धनुष आणि त्याचे पप्पा झोपलेलेच होते, पण म्हटलं जे आपल्याला कामं करायच्यात ना ते पटपट आवरून घेऊयात, त्याच्यासाठी चहाने सुरुवात केली. काल जी वसुबारसची पूजा मांडली होती ना, ती मला उचलायची होती. आपण सजावट करताना किती काय काय करत असतो आणि काढायचं म्हटलं की एक सेकंदसुद्धा लागत नाही. तर म्हटलं पहिल्यांदातली पूजा वगैरे उचलून घेऊयात आणि जे नैवेद्याचं ताट वगैरे ठेवलं होतं ना तेही साईडला घेतलं, नाही तर काय होतं मग मुंग्या वगैरे लागतात तिथं, त्यामुळे लवकरच हे सगळं काढलेलं बरं. जेव्हा मी फुलांच्या पाकळ्या करते ना तेव्हा मला खूप जास्त वाईट वाटतं. म्हणजे ते उचलताना नंतर नक्की बघा आपण एवढी फुलं वाया घालवली म्हणून, तेवढीच देवासाठी वाहिली असती तर छान वाटलं असतं. पण त्या त्या वेळेसचं डेकोरेशन करायचं असलं की मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आणि मला जास्त करून अशी फुलांचीच रांगोळी खूप जास्त आवडते. जी आपली बाकीची रांगोळी असते ना ती मला काढताच येत नाही, म्हणून मी जास्तीत जास्त फुलांची रांगोळी काढायचा प्रयत्न करते. किती दिवस झालं मी तुळस लावून, पण तुळस आहे अशी आहे, त्याला व्यवस्थित वारा वगैरे भेटतो ना, त्याच्यामुळे ती छान वाढत चालली आहे, मस्त हिरवीगार झाली आहे. रोज सकाळी मी तुळशीला पाणी घालते आणि तिथेच अगरबत्ती लावून देते साईडला. मला नेहमी असं वाटतं की अगरबत्ती लावल्यानंतर ना तुळस खराब होईल का, पण मग मी एका साईडला लावते आणि जो अगरबत्तीचा सुगंध आहे ना तो सगळा घरामध्ये फिरतो, म्हणजे पूर्ण हॉलमध्ये येतो तो. अशा तिरक्या साईडनं म्हणजे समोरच्या साईडनं मी लावते, त्याच्यामुळे तुळशीला त्याचा काही त्रास होत नाही. आणि हळदी कुंकू नेहमी कधीच पानांना लावायचं नाही, नेहमी आपलं कुंडीला वगैरे लावायचं आणि तिथंच पाया वगैरे पडायचं. हळदी कुंकू लावलं ना की तुळशीची पानंसुद्धा मग खूप जास्त खराब व्हायला लागतात. पूजा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि आज मला जेवण बनवायचं काही टेन्शन नव्हतं, कारण रात्री जे बनवलं होतं ना तेच शिल्लक होतं. म्हणजे आम्ही रात्री जेवणच केलं नाही, कारण आनंदच एवढा मोठा होता ना की भूकसुद्धा लागली नाही आम्हाला, अगदी पोट भरल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळे स्वयंपाक बनवायचं काही टेन्शन नव्हतं. पण म्हटलं घरातलं जे काम आहे ना ते आवरून घेऊयात, कारण आज संध्याकाळी घरामध्ये भरपूर सारे पाहुणे येणार होते. अजून आकाश कंदील वगैरे आम्ही बाहेर लावलेला नव्हता, पण मी जस्ट इथे अडकून ठेवला होता. म्हटलं घरात पसारा करण्यापेक्षा तिथं ठेवूयात आपण म्हणून.
आणि हे गेले होते ड्रायव्हिंग क्लासला. अंघोळ करायला ते परत माघार येतात, सकाळी 7 वाजताच जातात, त्याच्यामुळे चहा पण घेत नाही, डायरेक्टली जातात आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये रिटर्न पण येतात. मग तोपर्यंत म्हटलं जे काय माझं आहे ना ते आवरून घेऊया. दिवाळीसाठी मी भरपूर काही शॉपिंग केली होती, म्हणजे मीशोवरून किंवा डीमार्टमधून. डीमार्टमधून घेतलेले हे पडदे आहेत. मला हा पडदा एक 250 रुपयाला भेटला, पण क्वालिटी इतकी मस्त आहे ना, एकदम सुपर्ब आहे. आणि 5 फीटचे घेतलेत मी हे, तर खूप मस्त मला भेटले आणि कलर कॉम्बिनेशन पण बरोबर प्रॉपर मॅच होते. आणि मला असं वाटलं की जास्त जर आपण डार्क कलरचे घेतले ना तर मग बाहेरचा जो उजेड आहे ना तो आतमध्ये येत नाही, पण हे असं फेंट कलर असल्यामुळे बरोबर उजेड वगैरे येतोय. आणि जसं हॉलमधल्या विंडोंना घेतलेत ना तसंच ह्या कमानीमध्ये सुद्धा घेतला एक पडदा, कारण मग व्यवस्थित कॉम्बिनेशन जर असेल ना तर मग छान वाटतं, नाहीतर मग दोन एका कलरचे आणि एक वेगळ्या कलरचा म्हटलं की तसं काहीच ते बरोबर होत नाही. डीमार्टमध्ये पडदे घ्यायला मला खूप सारा वेळ लागला, म्हणजे इतकं कन्फ्युजन होत होतं ना की विंडोचे भेटले तर डोअरचे भेटत नव्हते आणि डोअरचा ज्यातला होता आता ज्या डिझाईनमधले होते ना तसे विंडोचे नव्हते, त्याच्यामुळे भरपूर सारं कन्फ्युजन झालं. आणि सगळ्यात शेवटला असा विचार केला की चला आता पडदेच घ्यायचे नाहीत. मग तिथून असं निघताना माझं सहज लक्ष तिथं गेलं, बघितलं तर विंडोचे 2 पडदे साईडला होते आणि डोअरचा एक साईडला होता. म्हटलं चला आता आपलं काम झालं, आल्यास ज्याच्यासाठी गेलो होतो ना ते डीमार्टमधलं काम झालं, त्याचा खूप मोठा आनंद झाला होता. मी एकाच विंडोला पडदे लावून घेतले, कारण दुसऱ्या साईडच्या विंडोला ना मनी प्लांट वगैरे हँग केला, त्याच्यामुळे मला तिथं काय लावता येत नव्हतं. म्हणून मी ह्यांची वाट बघत बसले होते की ड्रायव्हिंग क्लासवरून कधी येतील आणि मला ते एकदाच लावून देतील. अजून भरपूर काही गोष्टी घेतल्या होत्या, त्याही मला आजच अरेंज करायच्या होत्या. आज करू उद्या करू करून राहून गेल्या ना त्या, शेवटी पार त्या दिवसावरती येऊन ठेपलं तेव्हा ते काम व्यवस्थित झालं. जी धूपदाणी घेतली होती ना हँगिंगवाली, ती अडकवायची होती, पण त्याच्यासाठी ड्रिल मशीनवालाच काही आम्हाला भेटत नव्हता. त्यांना 10-15 कॉल केले असतील पण त्यांचा फोन स्विच ऑफच लागत होता. त्या गोष्टीमुळे पण मन नाराज झालं. म्हटलं जाऊ दे, ते नंतर ना कधीतरी लावून घेता येईल, पण जे आपल्या हातामध्ये आहे आपण करू शकतो ते सगळं करून घेऊयात. हे आले त्याच्यानंतर ना मस्त असं मनी प्लांट वगैरे या साईडला घेऊन पडदा वगैरे लावून दिला. हॉलमधलं तर सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर ना मी आले बेडरूममध्ये. तर हे बेडशीटसुद्धा मी मीशोवरून ऑनलाईन मागवलेलं आहे. क्वालिटी वगैरे खूप छान आहे. मला वाटतं हे 320 रुपयांना भेटलं. आणि बघा हे हँगिंगवालेसुद्धा घेतलेत मी, तिथं डेकोरेटिव्हचं काही सामान ठेवता येईल असं. घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण लावल्या ना तरी पण घर उजळल्यासारखं वाटतं. आणि आमचा हॉल, किचन आणि जे बेडरूम आहे ना इतकं मस्त दिसत होतं ना की म्हणजे व्हिडिओमध्ये तर छान दिसतंयच, पण ॲक्च्युअलमध्ये जे समोर बघतोय ना ते इतकं भारी वाटतंय ना, खूपच मस्त वाटतंय. आणि हे पण घेतलेलं मी, आर्टिफिशियल प्लांट आहे हे, तर ते पण किचनमध्येच लावले. मी आधी हॉलमध्ये ठेवलं होतं, बघू हॉलमध्ये छान वाटलं नंतर नंतर तिथं ठेवून दिलं. म्हणजे सारखी जागा चेंज करायची, कधी किचनमध्ये कधी हॉलमध्ये, असं करून करून मी ते वापरणार आहे. पण सगळं घर आज इतकं मस्त दिसतंय ना, खूपच छान.
12:30पर्यंत मी घरातली सगळी कामं आवरून घेतली, म्हणजे धुणी भांडी, त्याच्यानंतर फरशी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. तोपर्यंत हे त्यांचं सलॉनमध्ये जाऊन आले. धनुषला पण नेलं आणि मग मला पार्लरमध्ये सोडलं. मला फक्त पार्लरमध्ये जाऊन हेअरस्टाईल करायची होती आणि मला केस मोकळेच सोडायचे होते, पण आपल्याला ते घरी जमत नाही, कारण माझे केस थोडेसे कर्ली आहेत. मग कुठेतरी पुढे राहणार, कुठेतरी मागे जाणार. मग म्हटलं की थोडेसे पैसे जातील, पण आपण पार्लरमध्ये हेअरस्टाईल करून घेऊयात. मी मेकअप कधीच पार्लरमध्ये करत नाही, कारण माझ्या त्या स्किनला ना सूटच होत नाही, म्हणजे लगेच पिंपल्स येतात किंवा खूप चेहरा ऑड दिसतो, एकदम घाण दिसतो आणि मग मला ते काही आवडत नाही, म्हणून मी फक्त हेअरस्टाईल करून आले. अर्ध्यापर्यंत केस स्ट्रेट केले आणि खाली थोडेसे कर्ल केले, जास्त पण नाही पण थोडेसे. आणि पुढून जो माझा वन साईड पफ असतो ना तो केला. आणि त्याच्यानंतर ना मग मी डायरेक्ट मिठाई घ्यायला गेलो. हारसुद्धा बनवायला टाकला होता, तो घेतला. त्याच्यानंतर ना मिठाई घेतली आणि मग मी घरी आले. घरी आल्यानंतर ना माझं साधं सिम्पल मेकअप करायचा होता, म्हणजे मी डेली यूजची जी क्रीम वापरते ना ती लावली फक्त, आणि वरून जी आपली कॉम्पॅक्ट पावडर असते ना ती लावली. ती कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर ना पण मला खूप जास्त पिंपल्स येतात, पण म्हटलं एक दिवसानं असं काय होत नाही आहे. थोडंसं ब्लश वगैरे करून घेतलं आणि लास्टला मग मी लावली लिपस्टिक, जी मी डेली यूज करते ती. माझ्याकडं मेकअपचं सामानही जास्त नाही आहे, काहीच नाही आहे म्हणायला पण काही हरकत नाही, कारण मी यूजच करत नाही काय. माझ्याहून असं वाटतं की साधी सिंपल सोबर तू खूप छान दिसते, तुला असं वेगळं काही करायची गरज नाही. आणि आहे तशीच मला खूप जास्त आवडते सुद्धा. पण थोडंसं हेअरस्टाईलचं माझं आधीपासूनच म्हणणं होतं की ते करायचं आहे म्हणून, कारण व्हिडिओग्राफर म्हणजे फोटोग्राफरलासुद्धा सांगितलं होतं. ते पण एक ड्रीम होतं छोटंसं, तेही कंप्लीट झालं. आणि इथे बघा छान अशी मी आवरून तयार झाली आहे. आणि मॅचिंगच्या बांगड्या मला काय भेटल्या नाहीत, म्हणजे आधी मी एक बांगड्यांचा सेट आणला होता पण तो खूपच जास्त डार्क झाला आणि मग मी एकदम फेंट घेऊन टाकले. म्हटलं चला जाऊ देत, कोणत्याही साडीवरती मॅच होतील आणि ह्या साडीवरती पण जरा मॅच होतील म्हणून. तर ही साडी मी आत्ताच घेतली, म्हणजे कार डिलिव्हरीसाठीच मी ही साडी घेतलेली. मेन म्हणजे म्हणलं असं पार्टीवेअर साडी छान वाटेल, काठपदर खूप झाल्यात माझ्याकडं. कितीही लवकर आवरण्याचा प्रयत्न केला ना तरी जायच्या टायमिंगला उशीर होतो म्हणजे होतोच, हे प्रत्येकाच्या बाबतीतच आहे. इथे मी बांगड्या वगैरे घालून घेतल्या आणि धनुषला चेन वगैरे घालायची होती, मग त्यांना ते सगळं हातामध्ये पाहिजे होतं की तूच दे म्हणून. आणि मला पण माझ्या आवरायची घाई गडबड असते आणि ह्याच कारणामुळे आपल्याला जास्त वेळ लागतो, कारण प्रत्येक गोष्ट ना प्रत्येकाला प्रत्येकाच्या हातात पाहिजे असते, स्वतः स्वतः घ्यायला नको वाटतं. त्यांना त्यांच्याकडे ते सगळं देऊन दिलं, त्यांनी धनुचं छान असं आवरून घेतलं होतं. त्याच्यानंतरनं आम्ही ओला कॅब केली होती, पण ओला कॅब आमच्या इकडे येतच नव्हती. मग शेवटी ऑटो केली आणि माझ्या केसांचा अवतार बिघडेल अशी मला खूप जास्त भीती वाटत होती, कारण ऑटोमध्ये पण खूप जास्त वारा लागतो. मला असं वाटत होतं की माझी हेअरस्टाईल फक्त जायला नको. त्यानंतर आम्ही शोरूमला पोहोचलो आणि आम्ही गाडी घेतली बाणेरमध्ये. आम्ही आमच्या घरून गेलो आणि माझे मम्मी पप्पा मामा हे ते सगळे गावाकडून आले होते. बरोबर टायमिंगला 4च्या नंतरचा कार डिलिव्हरीचा मुहूर्त होता. मग आम्ही आधीच गेलो, जी काय डॉक्युमेंटरी असते ती सगळी करायची होती. मग त्याच्यानंतरनं गाडीची पूजा वगैरे करून घेतली. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की घर असावं आणि घरासमोर एक छोटीशी गाडी असावी, तसंच आमचंसुद्धा होतं. ते इतक्या लवकर पूर्ण होईल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं, कारण ह्या गोष्टींसाठी वेळच लागतो. सगळ्या गोष्टी काय सोप्या नसतात, पण अहोंनी मनावरती घेतलं आणि फायनली तो दिवस माझ्या आयुष्यामध्ये पण खूप जास्त लवकर आला. म्हणजे विश्वासच बसत नाही ह्या गोष्टीवरती. पण चला, माझं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. मी खूप जास्त खुश आहे आणि घरातले सगळेच तेवढे जास्त खुश होते. म्हणजे सगळ्यांनाच खूप मोठा आनंद झाला होता की म्हणजे गाडी घेणं पण काही सोपं नाही आहे, पण ते खूप लवकर पूर्ण झालं. सगळ्यांनी पूजा करून घेतली. त्याच्यानंतरनं म्हणजे व्हिडिओ शूट चाललं होतं. जसा मला व्हिडिओ हवा होता ना तसा मला भेटलाच नाही, कारण काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे. अहो बऱ्यापैकी ड्रायव्हिंग शिकले, त्यामुळे त्यांना गाडी बऱ्यापैकी चालवता येते. पण मला खूप जास्त भीती वाटत होती, कारण फर्स्ट टाईम मी अशी त्यांच्यासोबत गाडीमध्ये बसले होते, त्यामुळे भीती पण खूप जास्त वाटत होती. असो, मला खूप मोठा व्हिडिओ असा शूट करायचा होता, पण काय होतं ना, आपल्यासाठी जी माणसं आपल्यापर्यंत आले त्यांना वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं होतं. शेजारचा एक मुलगा आमच्यासोबत नेला होता, मग त्याला जेवढं सांगितलं होतं ना व्हिडिओ वगैरे शूट कर, मग त्यानं केलं होतं. मग तेच काहीतरी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त दिवाळीसुद्धा एन्जॉय करा.